नमस्कार मित्रांनो, नेरे मुळशी या बैलगाडा श शर्यत घाटावरील आलेले खोंड बैल अ, यां यांचे पेहरे आपण पाहणार आहोत. तर चला जाऊया, पाहूया नेरे मुळशी बैलगाडा शर्यत घाट. नमस्कार मित्रांनो, आमदार केसरी भव्य बैलगाडी छकडी स्पर्धा नेरे मुळशी. मित्रांनो, आज नेरे मुळशी येथे सेकंदाचा छकडी घाट भरला आहे. तरी मित्रांनो, आपण सेकंदाच्या छकडी घाटावरील प्रक्षेपण दाखवत आहोत. मित्रांनो, नेरे मुळशी घाटावर आलेले लहान मोठे खोंड मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तरी पाहूया आपण नेरे मुळशी या सेकंदाच्या घाटावर कोण कोण आले ते. मित्रांनो, आत्ता सेकंदाच्या घाटावर पब्लिकचा बेताज बादशाह ताज मित्रांनो आलाय. तरी मित्रांनो, आपण ताज बघतोय.
काय गडबड झाली तू पडायला होता बाबा, आपले चुकलं.
ताज ना. तसेच मित्रांनो, आज कोण धावणार आहे ताज बरोबर?
एम जी लक्ष.
मित्रांनो, आज आप्पा वायकर यांच्या ताजबरोबर एम जी फोर सिक्स बंडाभाऊ पडवळ यांचा पब्लिकचा बादशाह public king M G four Laksha धावणार आहे.
तुला तुला म्हणलो की गावात गाडी घेऊन.
मित्रांनो, शर्यत घाटावर तिकोणे यांचा देवा देवाभाई आलाय. ते बघा, पाहूया आपण देवाभाई.
ए बाय ए बाय ए बाय ग्रुप.
मित्रांनो, सरपंच श्री सनीभाऊ होलावळे यांचा रायफल शर्यत घाटावर आलाय. ते मित्रांनो, आज सनीभाऊ होलावळे यांचा रायफल कुणाबर कुणाबरोबर धावतोय पाहूया. दादा, आज कोण आहे रायफल बरोबर?
माहिती नाही.
नाही माहिती. मित्रांनो, पा पेरा गुपित आहे. तरी चला पाहूया घाटावरील दुसरे काही खोंड.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एम जी फोर सिक्स लक्षा अ, श्री बंडाभाऊ पडवळ यांचा लक्षा आज अ, घाटावर अ, नेरे मुळशी या घाटावर सेकंदाच्या घाटावर धावण्यासाठी चालला. मित्रांनो, आज लक्षाबरोबर अ, श्री अ, आप्पा वायकर यांचा ताज धावणार आहे. मित्रांनो, अ, तरी पाहूया आज एम जी फोर सिक्स आणि ताज. घे घेतो. आपली आपली मुलाखत पाहिली का ताजची तुम्ही? मग मित्रांनो, आज अ, नेरे मुळशी या शर्यत घाटावर अ, श्री बापूसाहेब खाडे यांचा पब्लिकचा स्पीड किंग इजा आज शर्यत घाटावर आलोय मित्रांनो. तरी चला पाहूया अ, श्री बापूसाहेब खाडे यांचा विजा.
अनाऊन्सर मंडळीसाठी परत एकदा एक एक हजार असं बक्षीस स्वागत. चौका टाकी मंडळी जरा मागे सरा, पाठीवरची मंडळी.
नमस्कार दादा, अ, नाव सांगा.
नमस्कार. शिवाजी केदारी.
अ, बैलाचं नाव सांगा.
सुंदर.
सुंदर. आज कुणाबरोबर आहे आज?
घरच्या गाडीचे.
घरचे का?
रावण म्हणून बैले.
अच्छा, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, अ, सेकंदाच्या घाटावर अ, नामवंत खोंड आले आहेत. अ, नमस्कार दादा, अ, काय खोंडाचं नाव?
नमस्कार. मल्हार. मल्हार.
मल्हार.
हा.
अ, मालकाचं नाव काय?
नवनाथ दत्तात्रय पडवळ.
अच्छा, पडवळ. अ, मित्रांनो, पडवळ यांचा मल्हार आज अ, शर्यत घाटावर आलाय. पाहूया आज. का दादा, कोण आहे मल्हार बरोबर?
भरत येवलेचा गोविंदा. भरत येवलेचा गोविंदा.
अच्छा, धन्यवाद.
कमिटीचा सामना आपण साईडला धरतोय, ज्याची गाडी असेल
नमस्कार बाळा, कोणाचा बैल आहे? कोण कोणाचा आहे?
बागा शेट्टेंगले.
इथं थांबायचंय.
बागा शेट्टेंगले कोयाळी.
अच्छा, कोयालीच आहे का?
हा.
अ, कोयाळीवरून एवढे लांबून आला.
हा.
आज कोण धावणार याच्याबरोबर?
निलेश लेण्याचा वासरू आहे.
निलेश लेन. धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासात.
अनाऊन्सर मंडळीसाठी स्वागत.
दादा, कुठला बैल आहे?
हनम्या हनम्या हनम्या.
हम्या. हम्या. अ, मालकाचं नाव काय?
विनोद भाऊ पारिटे. विनोद पारिटे.
विनोद पाहिजे. गाव तुंगारलीच आहे.
तुंगारली तुंगारली.
अरे वा.
बैल आणणार आहे दुसरा.
झोपूनच नाही आता का आज?
हो.
हा, नमस्कार शेठ.
नमस्कार.
अ, काय बैलाचं नाव काय?
पवन.
पवन.
हा.
अ, मालकाचं नाव काय?
गौरव दाभाडे आणि दत्ता राजकर.
दत्ता राजकर. अ, आज कोण धावणार याच्याबरोबर?
गौरव दाभाडे. पिस्टन.
पिस्टन कुठला?
आमदार केसरी पिस्टन.
अच्छा, धन्यवाद मित्रांनो आजच्या प्रवासासाठी.
शेडगेंचा पिस्टन.
शेडगे यांचा पिस्टन.
हो, शेडगेंचा पिस्टन, आमदार केसरी.
ओके, धन्यवाद शेठ. नमस्कार. अ, कुठला बैल आहे?
देवगाव.
देवगाव. बैलाचं नाव काय?
रामा.
रामा. अ, आज कुणा बरोबर आहे आज?
या बायला बरोबर आहे.
काय त्या ब- ह्याचं नाव काय?
मथुर.
मथुर. नमस्कार शेठ.
नमस्कार.
मथुर का?
मथुर.
अच्छा, कुठला आहे मथुर?
यलवाडी.
येलवाडी. अच्छा, धन्यवाद तुम्हाला. अ, दोन्ही बैलांना आज अ, नेरे घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मावळ माती युट्यूब.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, नमस्कार शेठ. अ, कुठला आहे बैल?
उसगावचा.
कुसगावचा. मालकाचं नाव काय?
विशाल गुंड, विशाल महादू गुंड.
विशाल गुंड. अ, आज कोण धावणार याच्याबरोबर?
अं, हेमंत हेमंत अं, काय नाव? हेमंत.
हेमंत आणि राजेश शेडगे यांचा बादल आहे.
बादल आहे का?
जोडीला त्याच्या.
तुम्हाला आजच्या नेरे घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज शर्यत घाटावर नामवंत अशी बैल आली आहेत. तरी मित्रांनो, अ, पाहूया नेरे मुळशी येथील सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट. काय अरे काय असं काय कर ना, घेतला तुला. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज अ, श्री शिवाजीराव टाकवे यांचा अ, माव पब्लिक किंग माऊली आज अ, शर्यत घाटावर धावण्यासाठी आलाय. तर मित्रांनो, आज अ, माऊलीसोबत कोण धावतंय विचारूया आपण. अ, शेठ नमस्कार. कोण आहे आज माऊली बरोबर?
घरचीच गाडी, अर्जुन.
घरचे अर्जुन.
हा.
अ, मित्रांनो, आज माऊली आणि अर्जुन धावणार आहे, तरी पाहूया.
शेठ नमस्कार. अ, कुठला बैल आहे?
इकडे आहे तू.
बोल ना, दे बाहेर दे तुला.
अरे मग असंच केलंय ना. चला काय हरकत नाही, चल सोड. हा नमस्कार बाळांनो, आज घाटावर कस काय?
नमस्कार नमस्कार. सुट्टी आहे ना?
सुट्टी आहे का आज?
हा
अं, शाळेत जाताय का?
हा मग.
तिघं पण जाताय का?
नाही, ह्यो शाळेत आम्ही कॉलेजला.
तू कितीला आहे?
मी सातवीला.
हा सातवीला. तू कितीला बाळा?
अकरावी पूर्ण होईन आता.
अच्छा, तू कितीला रे?
अकरावीला आहे.
अं, बैलगाडी आवडती काय?
एक नंबर. हा हा मग जोरात.
अ, ब- अभ्यास करताय ना का सगळे सुट्टी घालवता?
नाही नाही नाही, अभ्यास चालू आहे.
धन्यवाद तुम्हाला.
हा.
मित्रांनो, आज नेरे मुळशी या अ, शर्यत घाटावर अ, श्री दत्ता शेठ साबळे करंजगाव मावळ यांचा सरपंच आज घाटावर धावण्यासाठी आलाय. ते मित्रांनो आज पाहूया अ, सरपंच बरोबर कोण धावतं ते. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कोण धावणार आहे श- सरपंच बरोबर?
सोन्या, अमित नाना गायकवाडचा सोन्या.
अ, सोन्या अमित नाना गायकवाड.
हं.
अच्छा, धाव पळाली का गाडी?
हो, पळाली.
पळाली का? अ, कितीमध्ये बसली गाडी आज?
चौदा सेकंद सात मिली.
अच्छा, पहिल्याच धावली.
हो.
अ, धन्यवाद शेठ, आजच्या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज अ, पुनवळे येथील अ, बोरगे यांचा तेजा अ, नेरे मुळशी शर्यत घाटावर आलाय. अ, धावला का? गाडी धावली का? अ, किती मध्ये झाली?
गाडा मालक आहे प्रसिद्ध.
हा बाळा, कुठला आहे बैल?
कासरसाई.
कसं साईचं खोंड आहे का?
हा.
अ, कोण धावणार याच्याबरोबर?
सर्जा.
अ, कुठला सर्जा हा?
मारुती, अमृत मारुती चितळेंचा.
सीतांचा सर्जा.
हा.
अच्छा, अ, आजच्या घाटासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दादा, बैलाचं नाव काय? नाव काय खोंड आपल्या बैलाचं?
हिरा हिरा.
हिरा. अ, मालकाचं नाव काय?
आकाश पांडुरंग बोराटे,
कुठला बैल हा?
खराडी चंदनगर, पुणे चौदा.
धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासासाठी, आजच्या घाटासाठी धन्यवाद.
हा. धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
येवलेवाडी.
येवलेवाडीचा.
हा, येवलेवाडी नायगाव.
अ, बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा.
हा.
अ, मालकाचं नाव काय?
बाळकृष्ण काशीनाथ येवले.
येवलेंचं बैल.
हा, येवले.
अ, आज तुम्हाला दादा अ, नेरे घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मालकाला पण येऊ दे ना. आज अ, नेरे सेकंदाच्या घाटावर अ, श्री शिवाजीराव टाकवे यांचा भारत आलाय मित्रांनो. तरी पाहूया आपण. अ, दादा नमस्कार. अ, कोण आहे आज भारत बरोबर?
भारत बरोबर सोन्या.
अच्छा. हा, नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
अ, कोण धावणार आज भारत बरोबर?
सोन्याबाई.
सोन्या.
हा.
अ, कुठला या?
करंजगावचा.
करंजगावचा.
दत्ताभाऊ कुटे सरपंच, करंजगाव.
दत्ताभाऊ
कुटे सरपंच, करंजगाव. टाकवे कुटे जुगलबंदी.
अच्छा, टाकवे कुठे जुगलबंदी धावणार काय?
हा. हा.
धन्यवाद दादा, तुम्हाला आजच्या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा. धन्यवाद. तो ग्रुप घ्या आमचा पलीकडला. विश्वास घ्या तो ग्रुप सगळा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.